Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात नगरपरिषदेच्या शाळेच्या आवारातच नशेचं इंजेक्शन, आमदार सुहास बाबर थेट पोहोचले शाळेत.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लय भन्नाट हाय.
दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, विघ्नहर्ता युथ क्लबचे संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र माननीय भालचंद्र भैया कांबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महेश दाजी कदम, गणेश गायकवाड, श्रीकांत साळुंखे, विक्रम पंडित, रोहित पाटील.
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
आमचे मित्र विटा शहराचे भावी नगरसेवक विघ्नहर्ता युथ क्लबचे संस्थापक अध्यक्ष माननीय भालचंद्र भैया कांबळे व शिवसेना युवा सेनेचे सांगली जिल्हा प्रमुख माननीय लखनाप्पा ठोंबरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर राधेश्याम नाना जाधव, नाना प्रेमी ग्रुप आळसंद, पैलवान संजय आबा हरुगडे युवा शक्ती पलूस.
विट्यातील स्वामी विवेकानंद प्राथमिक विद्या मंदिर भवानीनगर या नगर परिषदेच्या शाळेच्या आवारात नशेचं इंजेक्शन सापडल्याची बातमी आल्यानंतर आमदार सुहास बाबर यांनी थेट शाळेतच धडक मारली. यावेळी त्यांनी अचानक दिलेल्या शाळेच्या भेटीनंतर धक्कादायक चित्र समोर आलंय. शाळेत 100 पट असलेल्या मुलांपैकी केवळ 35 विद्यार्थी या शाळेत आढळून आले. तसेच शाळेची भयावह परिस्थिती देखील समोर आली. शाळेच्या स्वच्छतागृहात अतिशय गैरसोय होती. या शाळेच्या परिसरात गवत देखील वाढलेलं होतं, तसेच प्रचंड अस्वच्छता पसरलेली होती. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. आमदार सुहास बाबर यांनी मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांच्यासह अधिकाऱ्यांना या गोष्टीचा जाब विचारला, तसेच तातडीने यावर उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. या प्रकारानंतर आमदार सुहास बाबर यांनी आपला मोर्चा विटा शहरातील अनेक भागात वळवला. त्यावेळी कराड रोडवरील असणाऱ्या स्मशानभूमीत चिखलाचं साम्राज्य होतं. या ठिकाणाहून लोकांना ये जा करणं कठीण बनलं होतं. याबाबत देखील तातडीनं कारवाई करण्याच्या सूचना त्यांनी संबंधितांना दिल्या. बघूया त्यावेळी काय म्हटलंय आमदार सुहास बाबर यांनी.
न्यूज चॅनल एक बातमी होती आणि पेपरला पण बातमी होती की ह्या शाळेच्या आसपास अनेक ड्रग्सचे इंजेक्शन सापडले. बातमी असल्यामुळे मी शाळेवरती व्हिजिट द्यायला आलो होतो.
दुर्दैवानं शाळेची परिस्थिती अत्यंत भयानक अशी बघायला मिळाली, कारण अनेक शिक्षक अनुपस्थित आहेत. 100 पट शाळेचा रेकॉर्डला आहे, पण उपस्थिती शाळेच्या वर्गामध्ये 35-40 मुलांची सुद्धा उपस्थिती नाहीत. मुलं खाली बसायला आहेत, मुलांना बेंचेस नाहीत. बालवाडीच्याच दोन शिक्षिका, दुसरी आणि चौथी आणि पहिली, तिसरी, पाचवी असे दोन वर्गामध्ये सगळे एकत्र बसवलेत आणि त्या दोन बालवाडीच्या शिक्षिका त्या त्या मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करतात. अशी भयानक अवस्था या शाळेमध्ये. मला असं वाटतं की ही दुर्दैवी गोष्ट आहे आणि आम्हाला हे सुद्धा ही गोष्ट भूषणावं नाही. ड्रग्स हा विषय खूप लांबचा आहे, आमच्या आवाराच्या बहुतेक बाहेर ती शाळेच्या आवारात असावी, पण दुर्दैवानं ह्या मोठ्या शहरातल्या सर्वसामान्य माणसांच्या गरीब गोरगरीब मुलांच्या शिक्षणासाठी ज्या शाळा आम्ही नगरपालिकेने उभ्या केलेत त्या शाळेमधले वास्तव खूप वेगळं आहे. आणि आम्ही आज प्रशासनाधिकारी आदरणीय राजेसाहेब आहेत, CO साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही सगळ्यांनी भेट दिली आणि एक निर्णय करावा लागेल अशी परिस्थिती आज आपण सगळे एकत्र आलोय. माझी तुम्हाला विनंती आहे की सगळ्या शाळांना भेट द्या आणि त्या ज्या शाळांच्या मध्ये काय त्या भौतिक सुविधा अपूर्ण असतील, स्वच्छतेचा प्रचंड मोठा अभाव आहे, विद्यार्थ्यांचा पट हा तेवढाच ठेवला जातो. म्हणजे शिक्षकांची नोकरी टिकली पाहिजे तेवढा पट आणून द्यायची जबाबदारी फक्त शिक्षक पूर्ण करतायत, त्याच्या व्यतिरिक्त नवे ॲडमिशन्स घेतलं जात नाही. खूप वाईट अवस्था आहे. एवढी मोठी शाळा आहे, एवढं मोठं कॅम्पस या ठिकाणी डेव्हलप केला आहे, पण दुर्दैवानं ह्या शाळेमध्ये विद्यार्थी नाहीत, शिक्षकांची शिकवण्याची मानसिकता नाही. पण कुठं ह्यात बदल झाला पाहिजे. आम्ही ताबडतोब आता ह्याच्यामध्ये दुरुस्ती करून विद्यार्थी कसे येतील, त्या विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळावं आणि त्यांना बेंचेसची वगैरे सगळी भौतिक सुविधा व्हावी यासाठी आम्ही इथून पुढे प्रयत्न करू. माझी शिक्षकांना विनंती आहे की आपण पूर्ण लक्ष आपलं त्या कामावरती असावं. गोरगरीब लोकांची मुलं आपल्याकडे शिकतात, त्या मुलांना जसं खाजगी शाळेमध्ये शिक्षण मिळतं त्या पटीत कुठं शिक्षण मिळावं ही आमची विनंती आहे तुम्हाला. त्यासाठी सर्वांनी आपण एकत्रितपणे प्रयत्न करावा.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.